Shree Swami Samarth. आई वडील आपल्याला जन्म देतात, आपला सांभाळ करतात, हात धरून आपल्याला चालायला शिकवतात, बोलायला शिकवतात, शिक्षण देतात, जगात कसं वागायचं हे सुद्धा शिकवतात. मात्र जेव्हा आई वडील म्हातारे होतात तेव्हा कालपर्यंत त्यांचा हात धरून चालणारे त्यांना प्रसंगी लोटून द्यायलाही तयार होतात. आणि हे जगातील वास्तव आहे. हे वास्तव बदलायला हवं बाबा. मनुष्य जन्म प्राप्त झाला आहे तर पशुसारखं वर्तन करू नये. आई वडिलांना देव म्हणून त्यांची पूजा नाही केली तरी चालेल, पण मनुष्य म्हणून त्यांच्याशी प्रेमाने वागा, त्यांचा सांभाळ करा. परमेश्वर तुमच्यावर कृपा करील. श्री स्वामी समर्थ.